यवतमाळकर एकीकडे उन्हाच्या झळांनी पोळले जात आहेत तर दुसरीकडे विजेच्या सततच्या लपंडावामुळे घामाघूम होऊन त्रस्त झाले आहे. वीज वितरण कंपनीच्या वेळकाढू धोरणामुळे तासनतास वीज गुल होत असल्याने असह्य उकाड्याचा सामना नागरिकांना करावा लागत आहे. वादळ वाऱ्याने व नादुरुस्त रोहित्रामुळे कृषी पंपांचा देखील वीज पुरवठा खंडित होत असल्याने शेतकरींच्या पिकांचे नुकसान झाले आहे. थोडा वारा आला तरी वीज गुल होत असल्याने वीज उपकेंद्रांवर संतप्त नागरिक धडकत आहे. त्यामुळे सामाजिक संस्थांनी वीज जनाक्रोश संघर्ष समिती गठीत करून महावितरणचे अभियंत्यांना गंभीर इशारा दिला आहे. सदोष अशा तांत्रिक बाबी, कर्मचाऱ्यांची कमतरता, अस्थायी स्वरूपाचे अधिकारी यामुळे अखंड वीज पुरवठा होत असल्याचा आरोप संघर्ष समितीने केला आहे.
सामान्य यवतमाळकर जनता हे या भारनियमाला कंटाळलेली आहे. सर्वसामान्य लोकांच्या घरी छोटे बाळ आहे, कोणाकडे रुग्ण आहे, भर दिवसा लोकांकडे चोऱ्या होत आहे, रात्रीच्या सुद्धा चोऱ्यांचं प्रमाण वाढलेलं आहे. कुठं ना कुठं साटलोटं तर भारनियमनाच्या माध्यमातून या डिपार्टमेंटचा आणि असं नाही ना, असं सर्वसामान्य जनता चर्चा करत आहे. या ठिकाणी सर्वसामान्य जो आज छोटा व्यावसायिक आहे, त्या छोट्या व्यावसायिकाला इतका त्रास होत आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, शेतकऱ्यांनी आपलं पीक पाणी करायचं कधी या भारनियमनाच्या काळात, असे भरपूर विषय या ठिकाणी सर्वसामान्य जनतेचे आहे. आज यवतमाळकर जन आक्रोश संघर्ष समितीच्या वतीनं आम्ही त्यांना एक अल्टिमेटम दिलेला आहे. साहेबांनी सोमवार आणि मंगळवारपर्यंत आम्हाला वेळ मागितलेला आहे. या दरम्यान जर हा सर्व प्रश्न निकाली नाही निघाला तर सर्वसामान्य यवतमाळकर जनता या बुधवारी किंवा गुरुवारी सर्वसामान्य यवतमाळकर जनता रस्त्यावर उतरून एक मोठा कॅन्डल मार्चच्या स्वरूपानं या विद्युत महामंडळाच्या विरोधात जन आक्रोश मोर्चा निघणार आहे, असा इशारा मी या प्रसंगी देत आहे.